राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा, कारण आजचा व्हिडिओ शेतकरी सोडून आणि राजकीय व्हिडिओ आहे आजचा. तर भावांनो बहिणींनो, अख्ख्या महाराष्ट्राचं नाही अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आजच्या निकालाकडं. कारण आजचा निकाल हा नेमकं हा महाराष्ट्र कायद्यानुसार चालतो का फायद्यानुसार चालतो त्याच्यावर अवलंबून आहे, बरोबर आहे का नाही? आणि जर हा निकाल कायद्यानं लागला तर काय होणार आहे आणि फायद्यानं लागला तर काय होणार आहे. आणि फायद्यानी का म्हणतो मी, तर याच्यात कोणाचा फायदा आहे आणि कुणाचं काय आहे हे नक्कीच आजच्या व्हिडिओत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भावांनो बहिणींनो, एक वर्षापूर्वी, दीड वर्ष झालं असं आता, दीड वर्षापूर्वी एका चांगल्या चाललेल्या पक्षात एका दुसऱ्या माणसाने फूट पाडली आणि आज ती रीतच आहे. एखाद्याचा संसार जर चांगला चाललेला असला ना तर त्याच्यात बोटं घालणारे लोक जास्त राहतात, कारण त्यांचा फायदा राहतो ना त्याच्यात. फायदा असला की लोक, मग मी जे म्हणलो ना फायद्याचं, ते हे फायदा आहे. तर चांगल्या चाललेल्या कामात, चांगल्या चाललेल्या संसारात बोटं घालून वास घेणारे जे लोक आहेत का ते भयानक राहतात. पण ह्या जी कपटी लोकांनी आहे का नुसतं बोटं घालून वास नाही घेतला, तर यांनी बोटं घालून आपल्यालाच वास दिला. म्हणजे जे संसार ज्यांचा होता का त्यांनाच वास दिलाय. म्हणजे बघा तुम्ही ही परिस्थिती यांची किती भयानक आहे. आणि आजचा निकाल जर आपल्या बाजूने लागला, हा जर तरचा विषय ध्यानात घ्या बरं का, आजचा निकाल जर आपल्या बाजूने लागला तर यांनी नुसतं बोट घातलं, आपण पाय घालायचा आणि आपल्या पायात जी आहे चप्पल बूट, आपलं मोडकं तोडकं काही असू द्या, तुमच्या पायात स्लीपर जरी असली तरी पाय घालायचा आणि चप्पल बूट काय असेल ते आतमध्ये सोडून द्यायचं. का सांगतो तुम्हाला मी, तर हा बा यांनी का एक म्हणजे असा माणूस का ज्याला अख्खा महाराष्ट्र कुटुंब प्रमुख म्हणायचं, बरोबर आहे का नाही? कोरोनाच्या टायमाला ज्या माणसानी घरातल्या कुटुंब प्रमुखासारखी जनतेची काळजी घेतली, अशा माणसाला ह्या लोकांनी सत्तेतून पाय उतार केलं.
अख्खा अख्खा व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला अख्ख्या व्हिडिओत कोणत्याही गद्दाराचं नाव नाही घेणार आणि जो माणूस चांगला आहे त्याचं बी नाव नाही घेणार अख्ख्या व्हिडिओत. तर चांगलं चाललेलं सरकार ह्या गद्दारांनी गद्दारांना हाताशी धरून कुणीतरी अनाजी पंतांना हे सरकार पाडलं. बरं, सरकार पाडण्यासाठी काय काय केलं तर कधी वेषांतर केलं, कधी चोरून गाठी भेटी घेतल्या. कशाकरता तर चांगलं चाललेलं काम बंद पाडण्याकरता. म्हणजे हा महाराष्ट्र जो प्रगतीच्या बाजूने चालला होता तो महाराष्ट्राचं काम बंद पाडण्याचं काम हे अनाजी पंतासारखे लोक करीत आलेत. छत्रपतींच्या टायमाला एक अनाजी पंत होता, त्याला छत्रपतींनी सांभाळलं, ध्यानात घ्या. ह्या अनाजी पंताला पण आजच्या काळातल्या एका माणसाने आधी सांभाळलं, दैवी होता तो माणूस जो आज या जगात नाही आहे, त्या माणसाने ह्या अनाजी पंताला सांभाळलं. पण त्या अनाजी पंतांना पण संभाजी महाराजांचं कट कारस्थान केलं होतं, पण संभाजी महाराज होते ते वाघ वाघ फाडला होता, वाघ असे ते संभाजी महाराज होते. त्यांनी त्यांचा त्या अनाजी पंताचा काटा केला. तसा आता हा जी अनाजी पंत आहे, आता याला तसा काटा करण्याची म्हणजे राजकीय करण्याची राजकीय काटा करण्याची वेळ म्हणजे दोन हजार चोवीसची निवडणूक, बरोबर आहे की नाही? तर बघूया ह्या टायमाला आता काय होतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशात जो कायदा आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला देणगी आहे, बरोबर आहे की नाही? त्यांच्यामुळं हा देश कायद्याने चालतो. पण त्यांचं जे संविधान आहे ते संविधान धोक्यात आलेलं आहे आणि याला कारणीभूत कोणी हे तुम्ही आम्ही सगळ्यांना माहिती. आणि हा बा, आपल्याला एक संस्कृती, दुसऱ्याचं वाटोळं करून आपलं घर कधीच चालत नसतं आणि कधी ते भरत पण नसतं. आता तुम्ही कपटाना तुमचं घर भरू शकता, पण तुमच्या घरात तुम्हाला समाधान मिळणार नाही कधीच. आलं का तुमच्या ध्यानात? तसंच आज आज तो ऐतिहासिक निकाल लागणार आहे, ज्याची प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक वाट पाहतो. आणि म्हणजे आता निकाल देणारा जो माणूस आहे तो माणूसच एका माणसाचा फिक्स झालेला आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, आता आपण एखाद्याकडे आपल्या घरातल्या अडचणी घेऊन जर एखाद्याकडे गेलो, समजा शेजाऱ्यांनी बांध कोरला, ही अडचण घेऊन जर आपण एखाद्या न्यायमूर्तीकडे गेलो, पंचाकडे गेलो, कशाला का त्यांनी बांध कोरला बुवा, समजा उदाहरणार्थ शामरावनी रामरावचा बांध कोरला, मग हा रामराव शामरावची कंप्लेंट घेऊन धनाजीरावकडे गेला, धनाजीरावकडं. पण हा धनाजीरावच जर रामरावचा दोस्त आहे तर आपल्याला निकाल लागन का आपल्या बाजूना? बरोबर आहे की नाही? पहिले ते निकाल देणारे रामशास्त्री प्रभुणे वगैरे वगैरे ते लोक गेले, आता ते नाहीत ना. आता आता काय, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला, बरोबर आहे की नाही? मी आधीच सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे मी तुम्हाला फिक्स सांगतो का हा निकाल सत्याच्या विरोधात असणार आहे, सत्य झाकून ठेवलं जाणार आहे, सत्याच्या विरोधात निकाल हा फिक्स आहे, याला काहीच विषयच नाही याचा काही. पण पण परिस्थिती अशी आहे की म्हातारीना किती जरी कोंबडं झाकून ठेवलं तरी पण कधीच सूर्य उगवायचा राहत नसतो. आणि जो कुटुंब प्रमुख आहे तो म्हणजे सूर्य आहे. कारण तुम्हाला सांगतो मी, हा बा पुढच्या काळात लोकांना सूर्यच महत्वाचा आहे ना. हं? आदित्य म्हणजे सूर्य, म्हणजे सूर्याची गरज आहे ना आपल्याला. तसं आहे ना, काही गोष्टी अशा राहतात की त्या, बरं तुम्हाला जर फायदा करायचा आहे तुमचा स्वतःचा, जनतेच्या फायद्यासाठी जो माणूस खोटं बोलतो का तो माणूस एक नंबर राहतो, आणि स्वतःच्या फायद्यासाठी जो माणूस गोड बोलतो का तो कपटी राहतो, बरोबर आहे की नाही? आता म्हणजे असं झालं ते त्या अनाजी पंताकडं लोकसंख्या भरपूर, माणसं भरपूर होते त्याच्याकडं, पण जे बहुमताला लोक लागत होते का ते ह्या कुटुंब प्रमुखाकडे होते. आणि मागच्या टायमाला ह्या कुटुंब प्रमुखाला त्या अनाजी पंतांनी जी वागणूक दिली होती का ती वागणूक चुकीची होती. त्याच्यामुळं हा अनाजी पंत त्या कुटुंब प्रमुखाकडं तोंड वर करून जाऊ शकत नाही का बाबा मला पाठिंबा द्या म्हणून. आलं का तुमच्या ध्यानात? बरं, आणि मला दुसरं असं सांगायचं की ज्या गोष्टी मला कळतात, आता मी तर जनावर चारतो, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी दररोज शेतकऱ्यावरतीच बोलतो, बरोबर आहे की नाही? मग ज्या गोष्टी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतात, जनावरं चारणाऱ्याला कळतात, त्या महाराष्ट्रातल्या सुशिक्षित लोकांना का बरं कळत नसतील?
बरोबर आहे की नाही? आणि ह्या कळतात प्रत्येकाला, पण बोलत नाही कुणीच का. आणि एवढं होऊन पण आता तुम्ही म्हणता का एवढं होतं, एवढ्या गोष्टी आहेत, तुम्ही म्हणता तसं खरं आहे बुवा, का ह्या माणसाने असं केलं, घर फोडलं, अमकं तमकं सगळं तुमचं खरं आहे म्हणता. पण मग ह्याच माणसाचा पक्ष निवडणुकीत निवडूनच का येतो? तर त्याला कारण पण तसं आहे. जोपर्यंत तुमच्याकडं आबा पहिलं कसं होतं माहिती आहे का, बैलानं नांगर चालायचं, बरोबर आहे की नाही? बैलाची शेती ही एक नंबर आहे की नाही? आता त्याच्यात ट्रॅक्टर आला, मग ट्रॅक्टरनं काय होतं, कधी कोणाचा बांध फुटतो, कधी काही गोष्टी घडत्या. पण जर बैलांना नांगर असला ना तर व्यवस्थित होतं, भांडणं तणणं होत नाहीत, बरोबर आहे की नाही? तसं मला काय सांगायचं आहे, तुमच्या ध्यानात आलं का, मशीन आलं ना, मशीन आलं म्हणजे पचका होणार. मग आता तुम्ही विचार करा, मशीन कोणाकडे आहे, निवडणुकीचं मशीन कोणाकडे आहे? तर ती मशीन ज्याच्याकडं, ज्याच्या हाती ससा तोच पारधी, ही जी म्हण आहे ना ती सुद्धा आजच्या राजकारणाला एकदम तंतोतंत खरी ठरते, बरोबर आहे की नाही? आता किती बोलायला पाहिजे ना अजून, हम्म? पण तुम्हाला एक सांगतो मी, जरी निर्णय कुटुंब प्रमुखाच्या विरोधात गेला तरीही जे कुटुंबातली लोक आहेत, भलेही फुटलेले असले आज, ते लोक सोडून जे लोक ठामपणे मागं उभे आहेत ना, ते लोक कधीच कधीच कुटुंब प्रमुखाची साथ सोडणार नाही असे. आता माझ्या वडिलांच्या विरोधात जर शेजारचा गेला तर मी जर माझ्या वडिलांची साथ सोडली तर माझ्या रक्तात बदल होणार, बरोबर आहे की नाही? आणि मी जर माझ्या बापाची बाजू घेऊन लढलो तर जगात नाव निघणार ना. आणि तुम्हाला एक सांगू का मी, कुटुंबाचा सदस्य म्हणजे सगळ्यात मोठं पद आहे. तुम्ही अमक्या पक्षाचा कार्यकर्ता होता है की नाही? म्हणजे कार्यकर्ता म्हणजे कढीपत्ता आहे आज, कार्यकर्ता म्हणजे काय आहे, कढीपत्ता. तसा कुटुंब सदस्य म्हणजे कढीपत्ता नाही ना, तो त्या कुटुंबाचा सदस्य आहे. निकाल काही लागू द्या, निकाल आम्ही आजच सांगतो मी तुम्हाला का निकाल हा विरोधात लागणार आहे, कारण फायदा आहे तिकडे, अनाजी पंत तिकडे, कट कारस्थान करणारे लोक तिकडे, सगळं तिकडे, मशीन तिकडे, सगळं तिकडे. पण सत्याचा एक दिवस येणार आणि शंभर टक्के येणार, बरोबर आहे की नाही? तर मी आजचा व्हिडिओ जे बोललो ते तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मी खरं बोललो खोटं बोललो का ते ते सांगा जा, कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची आहे का वाट पाहतो. आणि आजचा व्हिडिओ मी असा हा हातात धरून कोण बनवला, मी जनावरं चरायला सोडलेली आणि जनावरं पळू राहिली, पण मला ज्या भावना माझ्या व्यक्त करायच्या होत्या तुमच्यासोबत त्या व्यक्त करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. आता ह्या व्हिडिओला किती लाईक येते आणि काय होतं तो भाग वेगळा आहे आणि गौण आहे. लाईक आणि कमेंटसाठी मी कधीच व्हिडिओ बनवित नाही, मी सत्याची बाजू घेऊन व्हिडिओ बनवितो. तर तुम्हाला याच्यावर काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय कुटुंब प्रमुख.